ही घटना आहे शिरसगाव येथील. एक शांत, साधं सरळ गाव, पण प्रत्येक गावात काही ना काही लपलेलं रहस्य असतातच. इथली मुख्य चर्चा होती संगीताबाई. वय अडतीस, बघायला गोरीपान, भरलेलं शरीर, केस काळेभोर आणि नजर मात्र अशी की एकदा लागली की समोरचा पुरुष झुरत राहतो. संगीताबाईचं लग्न दहा वर्षापूर्वी मोडलं होतं. नवऱ्यानं दुसऱ्या बाईसाठी तिला सोडून दिलं होतं आणि तेव्हापासून ती एकटीच राहत होती. पण गावातल्या बऱ्याच पुरुषांना रात्री तिच्या घराजवळ हलकीशी चाहूल लागत असे. गावातच राहणारा रोहित, सोळा वर्षाचा, तरतरीत, लहानपणापासूनच संगीताबाईकडे ये जा करायचा. कधी पाणी भरायला, कधी किराणा आणायला. संगीताबाईच्या नजरेत तो कधीच एक लहान मुलगा नव्हता. पण रोहितला हे कळत नव्हतं. एका रात्री रोहित नेहमीप्रमाणे घरात आला, पण त्या रात्री संगीताबाईने अंगावर स्लीवलेस ब्लाऊज आणि मऊशी लुंगी नेसली होती. घरभर फक्त चंदनाचा सुवास होता. रोहित पाणी ठेवून निघणार तेवढ्यात बाई म्हणाली,
अरे रोहित, खूप घाम आलाय बाळा, जरा डोकं दाबून देतोस का?
रोहित निरागस मनानं जवळ बसला, हात डोक्यावर ठेवला, पण संगीताबाईची नजर मात्र रोहितच्या पिळदार हाताकडे होती. हळूहळू संगीताबाईने आपले केस मोकळे सोडले. नेमकंच छाती उघडी होत होती. रोहित काहीच समजू शकत नव्हता, पण शरीरात मात्र एक अनोळखी ओढ जाणवत होती. बाईच्या कुशीत घेतलेल्या त्या पहिल्या रात्रीने रोहितच्या आयुष्याचा पहिलाच पण घातक अनुभव दिला. शरीराची तहान भागवण्यासाठी संगीताबाई रोज रात्री त्याला बोलवत असे आणि रोहितही त्या वयात त्या नशेत हरवून गेला. गावात हळूहळू चर्चा सुरू झाली, त्या बाईच्या घरात काहीतरी चालू आहे. एके दिवशी रोहितची आई त्याला शोधत संगीताबाईच्या घराजवळ गेली, पण संगीताबाईनं दरवाजा उघडला नाही. दुसऱ्या दिवशी सकाळी रोहित तिथे बसलेल्या अवस्थेत घराजवळ आढळला. शरीरातली सगळी ताकद निघून गेल्यासारखी होती. पोलिसांनी चौकशी केली आणि अखेर संगीताबाईच्या वासनेचे गुपित बाहेर आले. तिला अटक झाली, पण केस कोर्टात गेल्यावर अनेक लोकांनी संगीताबाईची बाजू घेतली. बाई एकटी होती, गरजा होत्याच ना तिच्या. संगीताबाईला पाच वर्षाची शिक्षा झाली, पण दोन वर्षातच ती जामिनीवर बाहेर आली. गावात मात्र तिचं नाव वासनेची डायन म्हणून पसरलं. म्हणूनच म्हणतात, गरजा कोणालाच चुकत नाहीत, पण त्या गरजा योग्य वयाच्या माणसाकडून भागवल्या गेल्या पाहिजेत, नाहीतर त्यात बळी पडतो निष्पाप तरुणाईचा. मित्रांनो, ही स्टोरी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून सांगा आणि चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर अंधार कथा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.